नमस्कार, मॅक्स मनीच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. तुमच्या आयुष्यावर आणि खिशावर परिणाम करणाऱ्या अर्थविश्वातल्या बातम्या पाहूयात. केंद्र सरकारच्या वस्तू आणि सेवा कर म्हणजेच जी एस टी अंतर्गत केवळ पाच आणि अठरा टक्के अशा दोनच दरांची रचना राखण्याच्या प्रस्तावाला केंद्रीय मंत्रिगटाने मंजुरी दिली आहे, अशी माहिती मंत्रिगटाचे आयोजक आणि बिहारचे उपमुख्यमंत्री सम्राट चौधरी यांनी दिली आहे. जी एस टी सुधारणा लागू झाल्यास अनेक वस्तूंचे दर कमी होण्याची शक्यता आहे. भारतातून चीनमध्ये होणाऱ्या निर्यातीत वाढ झाली आहे. दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षातील पहिल्या चार महिन्यात वीस टक्के निर्यातीत वाढ होऊन निर्यात पन्नास हजार दोनशे सत्तावीस कोटी रुपयांवर पोहोचली आहे. विशेष म्हणजे एप्रिल ते जुलैपर्यंत प्रत्येक महिन्यातील निर्यात ही गेल्या वर्षापेक्षा अधिक आहे. मागील मे महिन्यात एक पूर्णांक त्रेसष्ट अब्ज डॉलर ही सर्वाधिक निर्यात आहे. कोलकाता येथील क्लासिक इलेक्ट्रोड्सचा I P O आजपासून खुला झाला आहे. वेल्डिंग इलेक्ट्रोड्स आणि एम आय जी वायर तयार करणारी ही कंपनी एक्केचाळीस पूर्णांक एक्कावन्न कोटी रुपयांचा I P O घेऊन आली आहे. एकूण सत्तेचाळीस लाख एकाहत्तर हजार दोनशे इतके नवे शेअर्स जारी केले जातील. कंपनीने शेअरची किंमत प्रति शेअर ब्याऐंशी ते सत्याऐंशी रुपयांदरम्यान निश्चित केली आहे. रिटेल इन्व्हेस्टरसाठी किमान दोन लॉट म्हणजे तीन हजार दोनशे शेअर्सची अर्ज अनिवार्य आहेत. यासाठी दोन लाख बासष्ट हजार चारशे रुपयांची गुंतवणूक करावी लागणार आहे. तर एच एन I इन्व्हेस्टर्सना किमान तीन लॉटसाठी अर्ज करावा लागणार आहे. लोकप्रिय generative A I model Chat G P T तयार करणाऱ्या ओपन ए I कंपनीनं भारतात कर्मचाऱ्यांची भरती प्रक्रिया सुरू केली आहे. कंपनी लवकरच नवी दिल्ली येथे आपले पहिले कार्यालय सुरू करणार आहे. चॅट जी पी टीसाठी भारत हा दुसरा सर्वात मोठा बाजार आहे. अमेरिका आणि चीनमध्ये व्यापार युद्ध सुरूच आहे. अमेरिकेकडून स्वस्तात सोयाबीन न खरेदी करता महाग दरात चीनने ब्राझीलकडून सोयाबीन खरेदी सुरू ठेवली आहे. दोन हजार पंचवीसच्या पहिल्या सहामाहीत ब्राझीलने चीनकडे तब्बल अठ्ठ्याऐंशी पूर्णांक चार दशलक्ष टन इतकी सोयाबीन निर्यात केली, जे एकूण निर्यातीच्या पंच्याहत्तर टक्क्याहून अधिक आहे. जगभरातील जवळपास एकसष्ट टक्के सोयाबीन चीन खरेदी करते. सोन्याच्या किमतीत थोडी घट झाली आहे. चोवीस कॅरेट शुद्ध सोन्याची किंमत दहा हजार त्रेपन्न प्रतिग्रॅमवर आली आहे. ती कालच्या तुलनेत सुमारे बावीस रुपयांनी कमी आहे. बावीस कॅरेट सोनं नऊ हजार दोनशे पंधरा प्रतिग्रॅम आणि अठरा कॅरेट सोनं सात हजार पाचशे चाळीस प्रतिग्रॅम दराने विकले जात आहे. मॅक्स मनीच्या बातमीपत्रात इथंच थांबूयात. पाहत रहा मॅक्स Maharashtra.